दुसरीकडे कुठे अशी मस्करी केली म्हणजे तुला काही झालं ना तर मरून जाईन मी. तुझ्या जीव अडकलाय गो माझा. मला भीती वाटते गो.
घ्यायचं काय त्याच्यात? आपण लग्न करणार आहोत ना एकमेकांशी. असं भिवून होतं लग्न?
मी तुला गमावून बसीन याची भीती वाटते मला.
तू नाही गमावणार मला. ज्या दिवशी माझं लग्न ठरवतील ना त्या दिवशी मी पळून येईन. तू नेशील ना मला पळून? हा? बघ हसतो बघ कसा.
जिसको जो भी मिलता है बेसबब नहीं मिलता, मुझसे बोले मन.